लेकिन हमारे यहां कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है।
पात्र पॉर्न स्टार आहे.
युद्धात, प्रेमात आणि निवडणुकीत सगळं काही क्षम्य असतं असं म्हणतात, पण या निवडणुकीच्या प्रचारात आता या क्षमाशीलतेनेच सगळी मर्यादा ओलांडली आहे. अगदी आपली पातळी सोडली आहे आणि लक्ष्मण रेषा तर कधीच ओलांडली आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार सध्या रंगात आला आहे. अगदी जोरदार भाषणबाजी, जोरदार टोलेबाजी सगळीकडे सुरू आहे. पण हा निवडणुकीचा प्रचार करताना या निवडणुकीची प्रचाराची पातळी इतकी काही घसरली की मतदारांनाही याची आता किळस यायला लागली आहे असेच म्हणावे लागेल. भटकती आत्मा ते पॉर्न स्टार असा हा प्रचाराचा आलेख आहे. विकासाचे मुद्दे आणि एकूणच निवडून आल्यावर नेमके काय करणार हे सांगण्यापेक्षा अगदी खालच्या पातळीवर टोकाची आणि जिव्हारी लागेल अशी टीका करण्यातच हे सगळे भाषणबाज सध्या दंगले आहेत. पंतप्रधान narendra modi यांनी पुण्याच्या सभेत शरद पवारांचा उल्लेख एक भटकती आत्मा असा केला. खुद्द मोदी यांनीच असे म्हटल्याने याची जोरदार चर्चा झाली. याला उत्तर म्हणून उध्दव ठाकरे यांनी मोदींचा उल्लेख एक वखवकलेला आत्मा असा केला. तिकडे विदर्भात बोलताना संजय राऊत यांनी नवनीत राणा यांना डान्स बार, बबली, नाची असे म्हणत सगळे संकेत धाब्यावर बसवले. अजित पवार यांनी एका सभेत तर शरद पवारांचा उल्लेख ज्येष्ठ नेते असा केला खरा, पण त्याचवेळी त्यांनी असे म्हटले की या ज्येष्ठ नेत्याची शेवटची निवडणूक कधी होणार आहे. आता याचा गर्भितार्थ नेमका मतदारांना समजला नसेलच असे नाही. वैयक्तिक पातळीच्या टीकेला या निवडणुकीत भलतेच महत्त्व आलं आहे. स्थानिक मुद्दे, विकासाचे मुद्दे प्रचारात येण्यापेक्षा एकमेकांची उणीदुणी काढण्यावरच भर दिला जात आहे. हे बघून आता एक मात्र झालं आहे की मतदार संभ्रमात पडला आहे. त्याला नेमकं समजत नाही की नेमकं हे उमेदवार दिल्लीला आपण पाठवले तर करणार काय आहेत, विकासाचे कोणते मुद्दे वा आपल्या भागाचा विकास कसा करणार आहेत, विकासाचे कोणते मुद्दे यांच्याकडे आहेत, हे त्याला काही समजत नाही. त्याच्यामुळं आता हा हे उमेदवार दिल्लीत जाऊन नेमकं करणार काय हा सगळ्यात मोठा प्रश्न या मतदारासमोर पडला आहे. उम उमेदवारांच्या एकूणच उमेदवारांच्या त्यांच्या प्रचाराच्या सभेतून काहीच मुद्दे येताना दिसत नाहीत. विरोधी उमेदवार नेमका कसा आहे, किती चुकीचा आहे हे सांगण्यावरच सगळा भर दिला जातो आहे. त्याच्यावर खालच्या पातळीवरची टीका करण्यातच धन्यता मानली जात आहे. राष्ट्रीय नेत्यांनाही तेच सुरू केलं आहे. मग आता मतदारांचा गोंधळ तर उडणारच ना.